नमस्कार मित्रांनो, आज आपण आज जो व्हिडिओ आहे तो लाडकी बहीण योजनेसंदर्भातील असणार आहे. तर लाडकी बहीण योजनेतील जे काही लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की लाडकी बहीण योजनेचा जो काही जुलै महिन्याचा हप्ता होता तो नक्की कोणत्या तारखेला वितरित होणार आहे आणि जुलै महिन्याचा हप्ता किती येणार आहे. तर मित्रांनो, बऱ्याच साऱ्या यूट्यूब चॅनलवरती याविषयी भरपूर साऱ्या गोष्टी सांगितल्या जात आहेत, भरपूर साऱ्या खोट्या बातम्या इथे पसरवण्यात येत आहेत. तर भरपूर सारे जण म्हणत आहेत की जुलै महिन्यामध्ये जुलै आणि ऑगस्टचे जे काही दोघी हप्ते आहेत पंधराशे प्लस पंधराशे असे तीन हजार रुपये येणार आहेत. कोणी कोणी सांगत आहे की एकवीसशे रुपये खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर खरी बातमी कोणती आहे ते आपण आज आपल्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, जुलै महिन्याचा जो काही हप्ता आहे तो लवकरच वितरित होणार आहे. मित्रांनो, आता जे काही आपल्या महिला व बालविकास मंत्री आहेत आदिती तटकरे मॅडम, त्यांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरती याच्या संबंधितली सविस्तर माहिती दिली आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण ती कोणती माहिती दिली आहे ती सविस्तरपणे जाणून घेणार आहोत आणि त्याचबरोबर किती हप्ता येणार आहे ते सुद्धा आता आपण जाणून घेणार आहोत. तर चला तर मित्रांनो, ती कोणती माहिती आहे ती आता आपण लवकरात लवकर बघून घेऊयात. आदिती तटकरे मॅडमांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरती ही पोस्ट टाकली आहे. तर लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट. तर माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना रक्षाबंधनाच्या पूर्वसंदेश म्हणजेच जुलै महिन्याचा जो काही सन्मान निधी आहे पंधराशे रुपये वितरित करण्यात येणार आहे. तर बघू शकता, रक्षाबंधनाच्या पूर्वसंदेश सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये सन्मान निधीची रक्कम थेट लाभ हस्तांतरणाद्वारे जमा करण्यात येणार आहे. तर याच्यामध्ये लक्ष द्यायची गोष्ट म्हणजे रक्षाबंधनाच्या पूर्वसंदेश म्हणजेच रक्षाबंधन आपलं आहे नऊ तारखेला शनिवारी, पूर्वसंध्या म्हणजेच रक्षाबंधनाच्या आधीची जी काही संध्याकाळ असते म्हणजेच आठ तारीख शुक्रवारी संध्याकाळपर्यंत लाडक्या बहिणींना जे काही पंधराशे रुपये आहेत ते वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, मी सांगितलं होतं तुम्हाला की किती हप्ता येणार आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला फक्त पंधराशे रुपये इतकीच रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर भरपूर साऱ्या यूट्यूब चॅनलवाल्यांनी खोट्या बातम्या इथे पसरवल्या होत्या. तर दोन महिन्याचे पैसे एकत्र देणार आहेत, एकवीसशे रुपये देणार आहेत, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या बातम्या रक्षाबंधन असल्यामुळे रक्षाबंधनाची भेट अशी बातमी देऊन वेगवेगळ्या खोटा जो काही अपप्रचार आहे तो करण्यात आला होता. तर मित्रांनो, अशी कोणतीही गोष्ट नाहीये. जे काही दर महिन्याला पंधराशे रुपये येतात त्याचप्रमाणे जुलै महिन्याचे सुद्धा पंधराशे रुपयेच इथे तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. फक्त मित्रांनो, रक्षाबंधनाच्या पूर्व संदेश इथे येणार आहे, कारण की रक्षाबंधन असल्यामुळे रक्षाबंधनाचे औचित्य साधून सरकारने रक्षाबंधनाच्या आदल्या दिवशी जे काही हप्ता आहे तो वितरित करण्याचा इथे एक उद्दिष्ट ठेवलेलं आहे. तर मित्रांनो, इथे एक गोष्ट जाणून घ्या, जेव्हा पण हप्ता वितरित व्हायला सुरुवात होते त्याच दिवशी सगळ्यांच्या अकाउंटवरती हा हप्ता जात नाही. तर रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येत जेव्हा वाटपाला सुरुवात होईल तेव्हा जिल्हा वाईज येत्या दोन ते तीन दिवसामध्ये म्हणजेच मित्रांनो आठ तारखेला जेव्हा हप्ता चालू होईल, आठ तारखेनंतर आठ, नऊ आणि दहा किंवा अकरा तारखेपर्यंत जास्तीत जास्त सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जो काही लाडकी बहीण योजनेचा हप्ता आहे तो सर्वांच्या खात्यामध्ये जमा होऊन जाईल, याची सर्वांनी इथे नोंद घ्यायची आहे. तर खूप महत्त्वाचा असा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ सर्व लाडक्या बहिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.